नमस्कार, मी Sanket Waghmode, Ardour Seeds India private limited company प्रतिनिधी. आपण आलो आहे mohol तालुक्यामध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना Ardour Seedsची विजय ही व्हरायटी कशी वाटली. तर अ, तुम्हाला Ardour Seedsची विजय व्हरायटी कशी वाटली? तुमचं नाव आणि पत्ता सांगा पहिला.
नमस्कार, मी बाळासाहेब नागनाथ गायकवाड, तालुका mohol, जिल्हा सोलापूर. Ardour Seedsची व्हरायटी विजय अतिशय उत्तम आहे आणि ह्याचं कटिंग साठ पास पासष्ट दिवसातच येतं आहे. बाकीच्या व्हरायट्या सत्तर पंच्याहत्तर दिवस घेतात आणि ह्याचं सेटिंग चांगलं आहे आणि व्हायरस रोगाला कमी बळी पडतं आहे. चोवीस हजार रोपाचं प हे केले लाव लागण केलेली आहे मी. शंभर टनाच्या पुढं ॲव्हरेज पडेल.
आणि साधारणतः किती तारखेला हे रोपं लावले तुम्ही?
ही चौदा ऑक्टोबरला लावली.
आज साधारण किती दिवस झाले या प्लॉटला?
आज त्रेसष्ट दिवस झाले.
त्रेसष्ट दिवस झालेले आहेत. आज कटिंग आहे. अ, आज मित्रांनो कटिंग आहे इथलं, बघू शकताय. अजून वेल कुठं तुम्हाला वेल्टिंग दिसणार नाही. अ, पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त आलेला आहे. साईज जर तुम्ही बघितलं तर शेतकरीच तुम्हाला सांगतील. ह्या प्लॉटला आता तुम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती साईज आलेली?
कमीत कमी दोन किलो आणि जास्तीत जास्त सात आठ किलोची साईज आहे.
तर तुम्हाला ह्या व्हरायटीची माहिती कुठून मिळाली?
मला ह्या व्हरायटीची माहिती बेगमपूर नर्सरी जाधव साहेबांच्या नर्सरीमधून मिळाली. तिथूनच रोपं मी बुकिंग करून लागण केली त्यांची आणि त्यांचंच पूर्ण नियोजन मला दिलं त्यांनी. शेड्यूलप्रमाणे सगळं वापरलं आहे आणि पाण्याचं पण व्यवस्थित मॅनेजमेंट करून प्लॉट आणला आहे आणि थंडीच्या दिवसातसुद्धा ही प्लॉट एकदम अतिशय सुंदर आलेला आहे.
अ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल ह्या व्हरायटीबद्दल?
इतर शेतकऱ्यांना ही विजय Ardour Seedsची विजय व्हरायटी चांगली आहे. ॲव्हरेज भरपूर निघते ह्याच्यात, साईज पण चांगली आहे. त्यांनी लावायला काय हरकत नाही आणि एक्सपोर्टला पण मागणी चांगली आहे, ह्याला व्यापाऱ्यांची पण मागणी आहे.
धन्यवाद.